राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये Solapur जिल्ह्यातील माळशिरस येथील ओवी धालपे या विद्यार्थिनीनं चमकदार कामगिरी केली आहे. माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील ओवी धालपे हिने अर्णव क्रिएशन इंटरनॅशनल अबॅकस आणि मानसिक अंकगणित राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रथम श्रेणी मिळवली आहे. त्याबद्दल तिला सन्मानित आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. ओवीची इंटरनॅशनल स्तरावर अबॅकस स्पर्धेसाठी चेन्नई येथे निवड करण्यात आली आहे. तिच्या या उत्तुंग यशाबद्दल तिचं संपूर्ण परिसरातून कौतुक होत आहे. चंद्रप्रभू एज्युकेशन सोसायटी नातेपुते या ठिकाणी राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत कमी वेळात जास्तीत जास्त गणित सोडवून विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून दाखवली आहे. चंद्रप्रभू एज्युकेशन सोसायटीत अर्णव क्रिएशन इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धेत ओवी धालपे, क्रिशा भिसे, श्रीषा पाटील, तन्मय बनकर या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना प्रिया कुलकर्णी आणि स्वाती सर्जे या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलंय. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras, Solapur.